nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत बुलढाण्यातील जिजामाता स्टेडियम येथे चार दिवसीय प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनीमध्ये बचत गटाच्या महिलांनी दीडशेपेक्षा अधिक स्टॉल लावले आहेत. दरम्यान विविध कार्यक्रमांसह मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये अप्सरा आली या गीतावर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा नृत्याविष्कार बुलढाणेकरांना अनुभवता आला. इतर कलाकारांनी देखील उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.